नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik संत gajananmaharaj पावन केलेल्या विदर्भाच्या पंढरी shegaon नगरीतून मी आपलं स्वागत करतो. तर आज आमचा shegaonमधला दुसरा दिवस आहे. काल आम्ही मडगाव नागपूर एक्सप्रेसने shegaonला पोहोचलो. बराच उशीर झाला आम्हाला, 3:30चं टायमिंग होतं, पण आम्हाला पोचायला जवळपास 7 वाजले. तर आज सकाळी आम्ही उठलो जवळपास 6-7च्या आसपास उठलो. आता आंघोळी झाल्या सगळ्यांच्या आणि आता फ्रेश होऊन तयार होऊन आम्ही दर्शनाला जाणार आहोत. पण त्याआधी मी या भक्तनिवासाचा तुम्हाला नजारा दाखवतो, कारण की काल रात्र होती आणि रात्रीचं क्लिअर एवढं दिसत नव्हतं आणि इथल्या ज्या स्ट्रीट लाईट्स आहेत तो थोडा हाईटला कमी आहेत, त्यामुळे त्यांचा प्रकाश जो आहे तो कॅमेऱ्यामध्ये येतो. त्यामुळे आता दिवसा तुम्हाला दाखवतो. अप्रतिम असा भक्तनिवास आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला gajananmaharajांचं दर्शन करायला मिळणार आहे. ये हे बघा, जिजा आलेली आहे, जिजाची पण आंघोळ झालेली आहे आणि हे बघा तयार झालेली आहे, तयार होऊन आलेली आहे.
ते बघ, ते बघ.
हा गोडे हाय कर. <laughs> आता कुठे जायचं आपण?
भक्त निवास gajananmaharajांच्या दर्शनाचा
कुठे जायचं आपण? हां, gajananmaharajांचं दर्शन घ्यायला जायचं ना? हां, त्यात तुला गार्डनमध्ये जायचं आहे का? गार्डन नाश्ता नाही करायचा तुला? नाश्ता नाही करायचा, गार्डनमध्ये जायचं आहे. <laughs> तुला फिरायला जायचं सगळीकडे. आई बाप्पा दर्शन घ्यायचं, नंतर फिरायला जायचं. सो आता आंघोळ झालं त्यामुळे मी चहा घ्यायला झालं आहे आणि बघू आता चहाची चव कशी आहे. आणि चहा आणायला जातो आम्ही.
कल्याण.
आमचं गाव आहे कोकणातलं आहे. चहा संपली होती त्यामुळे मी त्याबदली कॉफी घेतली. पण तुम्ही या भक्तनिवासातील या गार्डनचा नजारा पहा, किती सुंदर साफसफाई चालू आहे.
मी चहा आणायला गेलो होतो, पण चहा संपली होती. चहा आणायला गेलो होतो, त्यामुळे वेळ लागेल, त्यामुळे आम्ही कॉफी घेतली. आणि किती 10 रुपयेच ना चहा, 10 रुपये चहा, 10 रुपये कॉफी आणि दूधही आहे. सो तुम्ही ते सेम प्रोसिजर प्रत्येक ठिकाणी पैसे द्यायचे, नाव सांगायचं, ते आपल्याला एक पावती बनवून देतील आणि त्याच्यावर एक टोकन देतात प्लॅस्टिकचा, आणि ते द्यायचं, पावती आपल्याकडेच ठेवायची आणि जे काही आपण ऑर्डर केलं ते घ्यायचं.
बरोबर टोकन देतो.
अप्रतिम चहा, कॉफी ॲक्च्युली, पण सुंदर सुंदर, खूप खूप सुंदर आहे. तुम्ही बाबा कॉफीच घेतली ना? अशी कॉफी
एकदम सुंदर कॉफी आहे. 10 रुपयात अशी क्वालिटी ते हॉटेलमध्ये मिळणार, परंतु बाबांच्या इथं आशीर्वादाने इतकं सुंदर इथे मिळतं चहा.
कुठेच मिळणार नाही. हो हो, खूप चांगल्या सोयीसुविधा आहेत. काय चहा,
सकाळी चहा घेतला होता, आता चहा संपला होता म्हणून आता कॉफी घेतली आम्ही.
लॉबी बघा ही आणि एकूण परिसर बघा. हे आमचे रूम्स आहेत. 8 नंबर हा लेडीज लोकांना, तो पुढचा रूम आमचा आहे जेंट्ससाठी. इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. प्रत्येक ठिकाणी RO वॉटरची सुविधा आहे. हे गरम पाणी आंघोळीसाठी इथून गरम पाणी घेतलेलं आहे. सकाळी 3 ते 9. बसण्यासाठी बघा सोफाच्या प्रत्येक ठिकाणी, कुठेही जरासुद्धा कचरा तुम्हाला मिळणार नाही. प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचा डबा आहे. या गार्डनमध्ये पण आपल्याला एंट्री अलाउड नाही आहे. gajananmaharaj दर्शनासाठी निघालो आहे आम्ही, पण तत्पूर्वी या सुंदर अशा भक्त निवासात फोटोशूटचा मोह मात्र आमच्या घरच्यांना आवरला नाही. आणि ही जी सुरेल धून तुम्ही ऐकत आहात ती एडिटिंग केलेली नसून इथल्या भक्तनिवासात वेगवेगळ्या ठिकाणी स्पीकर लावण्यात आले आहे आणि त्यातूनच ही सुरेल धून आपण ऐकत आहात. इथे जिजा आणि अथांगचं फोटोशूट चालू आहे.
या सुंदर अशा भक्त निवासातील गार्डन्स आणि लँडस्केपिंगचा आनंद लुटत आमची पावले मंदिराच्या दिशेने निघाली. आपल्यासोबत जर लहान मुलं असतील तर त्यांना ने आण करण्यासाठी अशा प्रकारच्या ट्रॉल्या इथे उपलब्ध आहेत. सकाळ सकाळी सेवेकरांची कचरा काढण्याची लगबग तुम्ही पाहू शकता. आणि हे समोरच आहे रूम नोंदणी कार्यालय. याच ठिकाणी आपण आपल्यासाठी रूम बुक करू शकता. मला तर प्रश्नच पडलेला आहे, या ठिकाणी जरासुद्धा कचरा दिसत नाहीये, मग सेवेकरी कोणता कचरा काढतायत? इतकी स्वच्छता मी कोणत्याही देवस्थानी आज तागायत पाहिली नाही. सूर्यनारायणाला नमस्कार करून आम्ही निघालो गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला. येथील स्वच्छता आणि शांती बहुधा येथील पक्ष्यांना देखील इथे आकर्षित करते. आणि हा कांचन देखील किती सुंदर फुलला आहे ना. या विसावा भक्त निवासाची सुंदरता निहाळत निहाळत अखेर आम्ही मुख्य प्रवेशद्वारापाशी पोचलो. मित्रांनो, तुम्ही समोर पाहतात विसावा भक्त निवासाचा मुख्य प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराच्या बाहेरच आपण रिक्षा केलेली आहे मुख्य मंदिरात जाण्यासाठी. बाहेरील मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करत आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो.
आपण मुख्य मंदिरात या प्रवेशद्वाराने प्रवेश करतो, पण त्याआधी आपणास चप्पल काढावी लागतील आणि त्यासाठीच भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर संस्थानाने खूप सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे.
तिकडे तेव्हा तिकडे गेले.
मंदिरात प्रवेश करण्याआधी आपले हातपाय धुण्याची व्यवस्थाही येथे करण्यात आलेली आहे. gajananmaharaj दर्शन घेण्याआधी आम्ही नागेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं. नागेश्वर महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आमची पावले आपसुकच वळली gajananmaharaj दर्शन घेण्यासाठी.
उन्हाळ्यात.
आपण या स्क्रीनवर श्रींच्या समाधीचा दर्शनाचा कालावधी पाहू शकता. समाधी दर्शनासाठी अर्धा तास आणि मुखदर्शनासाठी 10 मिनिटे. आपण निघालो श्रींच्या समाधी दर्शनासाठी. फक्त 20 ते 25 मिनिटातच आमचं gajananmaharaj समाधीचं दर्शन झालं. gajananmaharaj माघ सप्तमीच्या दिवशी प्रगट झाले होते. संत gajananmaharaj म्हणजे समर्थ रामदास स्वामींच्या परंपरेतील एक अद्वितीय संत. त्यांनी अनेक चमत्कार केले. त्यांनी भक्तांना सोपा आणि सुलभ भक्तीचा मार्ग दाखवला. गणगणगणात गोते हा त्यांचा अनोखा मंत्र त्यांचा सेवाभावाचा आणि भक्ती परंपरेचा मार्ग सांगणारा आहे.
संत गजानन महाराजांनी निस्वार्थ भक्तीचा संदेश दिला. भक्तांच्या संकट समाधानासाठी महाराजांनी अनेक चमत्कार केले. shegaon हे फक्त गाव नसून संत गजानन महाराजांचे स्वयंभू स्थान आहे. जो भक्त shegaon ला जातो त्यांना गजानन महाराजांचा आशीर्वाद नकळत मिळत असतो. देणगी दिल्यानंतर आपल्याला हे भेटतं. काय त्यामध्ये?
वस्त्र आहे,
वस्त्र आहे.
वस्त्र आहे, ब्लाऊज पीस आहे, प्रसाद आहे आणि विभूती आहे.
प्रसाद आहे,
काय आहे?
विभूती आहे
विभूती,
विभूती आहे.
आणि
आणखी काय?
एक प्रसाद आहे,
प्रसाद,
प्रसाद आहे,
लाडू.
लाडवाचा प्रसाद.
लाडू आहे. आत्ताच आमचं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये काय ऑब्व्हियसली कॅमेरा अलाउड नाही आहे, पण बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवून देतो. खूप चांगली व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे भक्तांसाठी, जराही त्रास होत नाही आहे. भक्तांना कोणतीही गैरसोय येथे होऊ नये म्हणून वेगवेगळ्या व्यवस्था येथे करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, आता मंदिरातून बाहेर पडल्यावर दर्शन घेऊन आणि इकडे पुढे प्रसाद वगैरे घेण्याची दुकाने आहेत, कुंकू वगैरे घेऊ शकता. आणि आता यानंतर आम्ही थोडा नाश्ता करणार आहोत आणि त्यानंतर मग एक ऑटो केलेली आहे. मला वाटतं 1000 रुपये गेलं. बाकी 5 धाम आणि नागझरीचं मंदिर, महालक्ष्मी मंदिर आम्हाला ते दाखवणार आहेत. मंदिरातून बाहेर पडताच आपल्या नजरेस ही मिठाईची आणि प्रसादीची दुकाने पडतात. त्याशिवाय वेगवेगळ्या प्रकारचे कुंकू आपण इथून खरेदी करू शकतो. सो आमचं दर्शन करून झालेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल. खूप चांगली सुविधा आहे इथे भाविकांसाठी. अर्धा तास लागला जवळपास आम्हाला आणि जो काही अर्धा तास होता तोही म्हणजे बसायलाही व्यवस्था होती, मध्ये फॅन्स होते, कूलर्स होते, AC होते, म्हणजे थोडाही त्रास होत नाही भाविकांना दर्शनासाठी. आणि खूप चांगले व्यवस्थापन इथल्या संस्थानाने केलेलं आहे. तर मला वाटतं आमच्यासोबत तुमचंही छान दर्शन झालं असेल gajananmaharaj. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.